अपक्ष आमदार रवी राणा यांनी लाडकी बहीण योजनेतील निधीबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाविरोधात पिंपरी चिंचवड शहरात शिवसेना ठाकरे गटातील महिलांनी आक्रमक होऊन तीव्र आंदोलन केलंय शिवसेना ठाकरे गटाच्या महिलांनी मायुती सरकारला पाठिंबा मा देणारे अपक्ष आमदार रवी राणा यांचा प्रतिकात्मक पुतळा पायदळी तुडवलाय तुम्ही आम्हाला निवडून दिला तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट करू नाहीतर ही योजना कायमस्वरूपी बंद करू असा धमकीवाचा इशारा रवी राणा यांनी आपल्या भाषणादरम्यान महिलांना दिला होता त्याचा निषेध शिवसेना ठाकरे गटातील महिलांनी केलाय लाडकी बहीण योजनेला आमचा विरोध नाही मात्र तुम्ही जर महिलांना धमकी वजा इशारा देत असाल तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही आपल्या ना ना। लाडक्या बहिणीला धमकी देणारा भाऊ हा लाडका भाऊ नसून बहिणीची उवाळणी खाणारा भाऊ आहे असा संताप यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय सरकार हे तुम्हाला लाडकी बहिणी योजनेचा गांजर दाखवत का निवडणुकीपूर्वी तुम्हाला पैसे देण्याची भाषा करतात आणि हे फसवणीची काम आहे सगळे हे काय काय नाही फक्त मतं घ्यायसाठी लाडकी बहीण योजना काढलेली आहे यांनी फक्त मतं घेण्यासाठीच लाडकी बहीण काढलेली आहे यांचं राशन महाग आहे डाळी डुळी महाग आहे गॅस महाग आहे दीड हजारामध्ये दी काय आता सध्याला येत आहे हा बाई आता दोन दिवस काम केलं तर ती दीड हजार काम ह्यांचा महिन्याचा दीड हजार जाणार मत जेव्हा पडाल तेव्हा हे दीड हजार रुपये टाकणार आहे आणि अजून तुमचेच पैसे आम्हाला देत आहेत आणि अजून म्हणते की तुमच्या खात्यातून तुमचे पैसे काढून घेते. मग हे कसलं बहिणीचं लाडकी बहीण आहे? असला काय लाडका भाऊ ऐकुनाचा? अनुका भाऊ आहे तुमचा. मतदाना म्हणतो मतदानापुरतं लाडकी बहीण दिसली का? इतक्या दिवसांनंतर त्याला लाडकी बहीण दिसली. आता मतदाना जवळ आल्यावरच लाडकी बहीण दिसली का? ह्या ज्या आदूवर लाडका भाऊ झोपला होता का? कोणी तुमची धमकी दिली आणि कशा प्रकारे ते निश्चित करतात. आज महायुतीचा सहभागी आमदार दीड दमडीसा रवी राणा यांनी महाराष्ट्रातल्या ला लाडक्या बहिणींना अशा प्रकारची धमकी दिली आहे की तुम्ही जर आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिले नाहीत तर तुम्हाला मिळालेले दीड हजार रुपये आम्ही तुमच्या खात्यातनं काढून घेऊ आणि जर दिले तर ते दुप्पट देऊ त्यांच्या काय बापाचे पैसे नाही आहेत हे जे आहे टॅक्स टॅक्सरूपी जनतेचे पैसे आहेत आणि तुम्ही आणलेली ही योजना आहे ही योजना ही मुख्यमंत्री लाडकी बहीण नसून मुख्यमंत्री लाडकी खुर्ची योजना आहे हे जनतेला आता कळलेलं आहे कारण आज एक आमदार बोलला आज परत महेश शिंदे नावाचा आमदार बोललाय की आम्ही तुमचा करेक्ट कार्यक्रम करू म्हणजे जर तुम्ही जनतेला धमकी देणार असाल लाडक्या बहिणींना धमकी देणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये या लाडक्या का बहिणी तुम्हाला तुमची जागा शहर राहणार नाही